ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज रेल्वे जंक्शनच्या प्लॅटफॉर्मवर नशेडींचा धुमाकूळ, विक्रेत्यास मारहाण करून मोबाईल लुटला. मिरज रेल्वे जंक्शनमध्ये अंमली पदार्थाच्या व्यसनाधीनांनी धुमाकूळ घातला आहे. रेल्वे जंक्शनमधील प्रेम भदोरिया या विक्रेत्यास मारहाण करून त्याचा मोबाईल लुटण्यात आला. याबाबत प्रेम भदोरिया यांनी लोहमार्ग पोलिसात तक्रार दिली आहे.
मिरज रेल्वे जंक्शन परिसरात अंमली पदार्थांच्या व्यसनाधीन गुन्हेगारांचा प्रवाशांना व नागरिकांना त्रास देण्याचा उपद्रव सुरू आहे. शुक्रवारी रात्री सात वाजता प्लॅटफॉर्म एक वरील महानंद डेअरी स्टॉल वरील विक्रेता प्रेम भदोरिया यास अज्ञात नशेडी व त्याच्या साथीदारांनी मारहाण करून मोबाईल हिसकावून घेतला. प्रेम भदोरिया याने त्यांना विरोध करताच नशेडी व त्याचे साथीदार यांनी चाकू व ब्लेडचा धाक दाखवला. रेल्वे स्थानकात रात्री उशिरा जाऊन तेथील विक्रेत्यांना हत्याराचा धाक दाखवून खाद्यपदार्थ नेण्याचे प्रकार वारंवार सुरू आहेत. हत्याराचा धाक दाखवून मोबाईल लुटल्याबद्दल प्रेम भदोरिया याने मिरज लोहमार्ग पोलिसात एक जून रोजी अकरा वाजता तक्रार दिली. संबंधित गुन्हेगारांचा शोध सुरू असून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचे लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांनी सांगितलं आहे. शिवाय अशा काही घटना घडल्यास तात्काळ लोहमार्ग पोलीस किंवा रेल्वे सुरक्षा दलास कळवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे यांच्याकडून आवाहन केले जाते की रेल्वे स्टेशन व रेल्वे स्टेशन परिसरात काही व्यसनाधीन व गुन्हेगारी प्रवृत्तीचे इसम जर आपणास किरकोळ कारणावरून किंवा कोणत्याही पद्धतीचे लूटमाराच्या उद्देशाने मारहाण करणे, वस्तू काढून घेणे अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करण्याची परिस्थिती दिसत असेल तर सर्वांनी बिनचूकपणे काही न घाबरता स्टेशन ड्युटीवरील जी आर पीचे पोलीस, आर पी एफचे पोलीस तसेच रेल्वे पोलीस स्टेशनचे येथील पोलीस इन्स्पेक्टर यांच्याशी स डायरेक्ट संपर्क साधावा. अशा पद्धतीचं कोणतेही कृत्य घडू दिले जाणार नाही व घडणार नाही याची आम्ही खबरदारी घेतच आहोत. तरी देखील रात्री बेरात्री एकट्या दुकट्या प्रवाशाला त्रास देण्याच्या उद्देशाने, त्याच्याकडून पैसे लुटण्याच्या उद्देशाने असं होऊ शकतं. तरी आपण सर्वांनी हे आवाहन, आपल्या सर्वांना असं आव्हान आहे की अशा पद्धतीचं कोणी संशय दिसला, कोणी व्यसनाधीन जरी व्यक्ती स्टेशनच्या परिसरात दिसला तर बे तात्काळ आपण पोलीस स्टेशनच्या मोबाईल पोलीस स्टेशनच्या फोन क्रमांकावर वरती किंवा संबंधित जवळ कोण ड्युटीवर असतील त्या पोलीस अंमलदारांना तात्काळ सूचित करावी, जेणेकरून कोणत्याही प्रकारची एखादी अप्रिय घटना आपण टाळू शकतो व या गुन्हेगारावरती पायबंद घालू शकतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.